चिरंजीव सौभाग्य कांक्षणी मानसी आणि चिरंजीव मयूर यांचा हा विवाह सोहळा. या विवाह सोहळा प्रसंगी मित्रांनो, विवाह सोहळा म्हटलं की हा वेदकालापासून चालत आलेला आणि वेद, आपल्या वेदांपासूनच प्रत्येक मानवावर 16 संस्कार व्हावे, त्याच्यामधलाच आजचा हा 15वा संस्कार सोहळा, तो म्हणजे विवाह सोहळा. या विवाहातीलच स्वधर्माचरण, सहनशीलता, संयम, सहकार्य आणि कर्तव्य दक्षताचं एक व्रत म्हणजे विवाह. विवाह म्हणजे आपुलकी, विवाह म्हणजे विश्वास, विवाह म्हणजे जीवनभर सोबतीचा प्रवास, विवाह म्हणजे मैत्री, विवाह म्हणजे आपलेपणाचा गोडवा, विवाह म्हणजे मैत्री, विवाह म्हणजे आपलेपणाचा गोडवा आणि विवाह म्हणजे आयुष्याचा अध्यायच नवा. सप्रेम नमस्कार, शुभ दुपार. तर मित्रांनो, विवाह, लग्न हे फक्त दोन व्यक्तींचंच नाही, तर कुटुंबाचं, दोन परिवारांचं एक ऋणानुबंध आणि हा ऋणानुबंध साजरा करण्याचा आजचा हा सोहळा म्हणजेच लग्न सोहळा. अशा या भव्य दिव्य विवाह सोहळ्याप्रसंगी उपस्थित सर्व मंडळींचे, पाहुणे मंडळींचे, मान्यवरांचे, समस्त दोन्ही परिवारातर्फे मी निवेदक Vishal Bhoir आपणा सर्वांचं मनापासून सहर्ष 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 स्वागत करतो. आलेल्या सर्व पाहुणे मंडळींना विनंती करतो की कोणीही जेवल्याशिवाय जाऊ नये. आपण सर्वजण वधूवरांना आशीर्वाद देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झाला, त्यातर्फे दोन्ही परिवारातर्फे पुन्हा एकदा सहर्ष सहर्ष स्वागत करतो आणि आभार व्यक्त करतो. धन्यवाद.